नमस्कार, विचारधारा चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महाअष्टमीची पूजनविधी आणि पारणाची वेळ. 3 ऑक्टोबरला शारदीय नवरात्र सुरू झाली. ती 12 ऑक्टोबरला दसरा म्हणजेच विजयादशमी या दिवशी संपणार आहे. पूर्ण देशभरामध्ये नवरात्रीचा उत्सव खूपच आनंदात साजरा केला जात आहे. त्यामध्ये 11 ऑक्टोबर हा दिवस सगळ्यात महत्त्वाचा मानला जाणार आहे, कारण 11 ऑक्टोबरला महाअष्टमी आहे. असं म्हणतात की दुर्गा अष्टमीला जो साधक देवीची पूजा मनोभावे करतो त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. नवरात्रीचा सगळ्यात महत्त्वाचा दिवस अष्टमी ही तिथी आणि नवमी तिथीला मानले जाते. महाअष्टमी नवरात्रीच्या 8व्या दिवशी येते. हा दिवस विशेष माता दुर्गेच्या पूजेला खास समर्पित आहे. यावर्षी शारदीय नवरात्रीतील अष्टमी 11 ऑक्टोबरला आहे. असे म्हणतात की जो भक्त दुर्गा अष्टमीला माता महागौरीची पूजा मनोभावे व पूर्ण श्रद्धेने करतो त्याला सुख शांती प्राप्त होते आणि त्याला दुर्गादेवी प्रसन्न होते. तर चला पाहूयात या दिवसाविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी. महाअष्टमीच्या पूजेचा विधी. सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे घालावे. यानंतर माता दुर्गेला अभिषेक करावा. दुर्गेला कुंकवाचा टिळा लावावा. जास्वंद किंवा कमळाच्या फुलांचा हार देवीला अर्पण करावा किंवा फुलेही वाहावी. लाल वस्त्र अर्पण करावे. देवीला शृंगाराचे सर्व साहित्य जरूर अर्पण करावे. माता महागौरी 5 वेगवेगळ्या मिठाया व 5 फळांचा नैवेद्य अर्पण करावा. अष्टमीच्या उपवासाच्या नियमांचे काटेकोर पालन करावे. पवित्र अशा देवीच्या मंत्रांचा भक्तिपूर्वक जप करावा. हा महाअष्टमीचा पूजन मंत्र आहे. माता महागौरीचा मंत्र. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या मंत्राचा भक्तिपूर्वक 108 वेळा जप करावा. यानंतर महागौरीची आरती करावी व शेवटी हात जोडून आपल्याकडून पूजा करताना काही चुकलं असेल तर देवीची क्षमा मागावी व पूजा संपन्न करावी. शारदीय नवरात्रीचा पारण वेळ म्हणजेच व्रत सोडण्याची वेळ. नवरात्रीचा उपवास कन्यापूजनानंतर सोडता येतो, पण नवरात्र सोडण्याचा अत्यंत उपयुक्त वेळ म्हणजे नवमी संपल्यानंतर जेव्हा दशमी तिथीची सुरुवात झालेली असते त्यावेळेलाच नवरात्र व्रताची सांगता होते. याच दिवशी विजयादशमी हा सण म्हणजेच दसरा असतो.
या व्हिडिओमध्ये आपण पाहिले अष्टमीचा उपवास कसा करायचा, पूजा कशी करायची आणि उपवास कधी सोडायचा. तर या व्हिडिओमध्ये आपण ही सगळी थोडक्यात माहिती पाहिली आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.